छत्रपती संभाजीनगर शहरातील जवाहर कॉलनी परिसरातील न्यू शांतिनिकेतन कॉलनी गॅस गळतीमुळे लागलेल्या आगीत एका तरुणाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना बुधवारी सायंकाळी उघडकीस आली. मृत तरुणाचे नाव ओम संजय राठोड असे आहे.
बुधवारी दुपारी ओम महाविद्यालयातून थेट न्यू शांतिनिकेतन कॉलनीतील काकाच्या घरी आला होता. सायंकाळी काकू मुलाला शाळेतून आणण्यासाठी बाहेर गेली होती. घरी परतल्यानंतर तिने पाहिले असता दरवाजा आतून लावलेला होता. तसेच घरात आग लागलेली दिसून आली. तातडीने अग्निशामक दलाला कळवण्यात आले आणि त्यानंतर अग्निशामक दलाने घरात प्रवेश करून गॅस सिलेंडर बाहेर काढला. त्याच्या नोझलमध्ये कात्री अडकवल्याचं दिसून आलंय. यावेळी अग्निशामक दलाने गळती बंद करून आग आटोक्यात आणली. स्फोट झाला असता तर मोठा अनर्थ घडला असता, असे ड्युटी इन्चार्ज चेतन तरोळे यांनी सांगितलंय. जवान अशोक वेलदोडे, राजू ताठे, अमीर शेख, योगेश दुधे आणि वाहनचालक किशोर कोळी यांनी ही कारवाई केली आहे. दरम्यान ओमने गॅस गळती करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असावा अशी प्राथमिक शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. अगोदर त्याने बेडरूममध्ये साडीच्या साह्याने आत्महत्येचा प्रयत्न केला असावा अशी माहिती देखील पोलीस निरीक्षक सचिन कुंभार यांनी दिली आहे. तर या घटनेच्या तासाभरापूर्वीच ओमने आपल्या वडिलांना फोन करून आई देवदर्शनाला त्र्यंबकेश्वरला गेली आहे, मी रात्री खिचडी बनवतो असं सांगितलं होतं. त्यानंतर ही घटना घडली. तर आगीत गंभीर भाजलेल्या अवस्थेत त्याला घाटी रुग्णालयात हलवण्यात आले होते. मात्र उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले.